रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, गुढीपाडवा हिंदू नववर्षाच्या दिवशी या वृक्षाला स्पर्श करून शांतपणे घरी निघून या. कंगालसुद्धा बनेल धनवान. इतका पैसा येईल की सांभाळता येणार नाही. जन्मोजन्मीची गरिबी दूर होईल. विश्वास नसल्यास प्रत्यक्ष करून बघा. नमस्कार मित्रांनो, स्वतः रावणाने सांगितले आहे की जर आपण योग्य वेळी, योग्य मुहूर्तावर, योग्य कृतीप्रमाणे गुढीपाडवा या नवीन वर्षाच्या दिवशी त्या वृक्षाला स्पर्श करून आलात तर आपली गरिबी, दुःख, त्रास सर्व काही नष्ट होईल. जन्मोजन्मीची गरिबी तात्काळ दूर होईल. आपले नशीब सातव्या आसमानी जाईल. जिथे जाल तिथे संपत्ती तुमच्या मागे येईल. तर मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यावरच तुम्हाला लाभ मिळू शकतो, त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा. जर तुम्ही हा व्हिडिओ मध्ये मध्येच पाहिला किंवा तोडून पाहिलात तर नवीन वर्षामध्ये तुम्ही अनेक चांगल्या गोष्टींपासून वंचित राहाल आणि तुम्ही संपूर्ण वर्षभर त्या गोष्टीने त्रस्त असाल. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी झाडे सांगणार आहे ज्यांना फक्त स्पर्श केल्याने तुमची गरिबी दूर होईल आणि माता लक्ष्मीची अशी कृपा तुमच्यावर होईल की नवीन वर्षात तुम्ही धनवान व्हाल. जर तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी मी सांगत असलेली झाडं फक्त स्पर्श केली तर तुमची गरिबी दूर होईल. मित्रांनो, तुमच्या फायद्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. तुमचं जीवन बदललं नाही तर मला सांगा. तर चला जाणून घेऊया की कोणती अशी झाडं आहेत ज्यांना नवीन वर्षात स्पर्श करून यावे लागते. पण त्याआधी जर तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. मित्रांनो, हिंदू संस्कृतीमध्ये अनेक प्रकारच्या पौराणिक मान्यतांना महत्त्व दिलं गेलं आहे. अनेक अशा झाडाझुडपांना देववृक्ष म्हटलं गेलं आहे आणि ते अत्यंत शुभ मानले गेले आहेत. निसर्गात असलेली अशी अनेक झाडं झुडपं आहेत जे आपल्या जीवनात चालू असलेल्या अडचणी दूर करतात. विशेष गोष्ट अशी की झाडाझुडपांची केवळ लोक पूजा करत नाहीत तर औषध म्हणूनही त्यांचा वापर करतात आणि अनेक प्रकारच्या आजारांवर उपचार करतात. आणि वेद पुराणांमध्ये सुद्धा अनेक प्रकारच्या झाडाझुडपांचा उल्लेख आहे. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मात देवी माता राणीचे अनेक स्वरूप सांगितले गेले आहेत, ज्यामध्ये वृक्षांना देखील देवीचे स्वरूप म्हटलं गेलं आहे.
तर आज मी तुम्हाला अशा वृक्षाबद्दल सांगणार आहे ज्यांना गुढीपाडवा हिंदू नववर्षाच्या दिवशी स्पर्श करणे अत्यंत शुभकारक मानले गेले आहे. नवीन वर्षात यांना स्पर्श केल्याने शत्रुदोष, कर्जदोष, गरिबी दोष सगळं काही समाप्त होईल. नवीन वर्ष गुढीपाडव्याच्या पावन सणात काही असे वृक्ष आहेत जे देववृक्ष म्हटले गेले आहेत, देवी वृक्षसुद्धा म्हटले गेले आहेत. हे देवीचे स्वरूप असतात आणि आपल्या धर्मात झाडाझुडपांना देवी देवता मानून आपण त्यांची पूजा करतो आणि आपल्याला पूजा नक्कीच करायला हवी. विज्ञान देखील म्हणतात की झाडे झुडपे माणसांना फुकट प्राणवायू पुरवतात. झाडं झुडपं आपल्याला ऑक्सिजन देतात आणि आपल्याकडील कार्बन डायऑक्साईड ग्रहण करून सर्व प्रकारच्या नकारात्मक गोष्टी त्या स्वतःमध्ये शोषून घेतात आणि आपल्याला तेज प्रदान करतात. झाडं झुडपं स्वतः तीव्र उन्हात तापतात, पण माणसांना शीतल सावली देतात. आणि नवीन कार्याच्या वेळी काही अशी झाडं झुडपं आपल्या धर्मशास्त्रात सांगितलेली आहेत ज्यांना फक्त स्पर्श केल्याने व्यक्तीचे बंद नशीब उघडतं, व्यक्तीचे सौभाग्य चमकू लागतं. आपल्या शास्त्रांमध्ये झाडाझुडपांना अत्यंत गुणकारी म्हटलं गेलं आहे, कारण त्यामध्ये साक्षात देवता असतात. भगवान श्रीकृष्णाने गीतेमध्ये स्वतः म्हटले आहे की वृक्षांमध्ये मी पिंपळ वृक्ष आहे. पिंपळाच्या वृक्षाला वृक्षांचा राजा म्हटला जातो, कारण पिंपळ वृक्षाचा आयुष्य सर्वाधिक असते. सर्वात जास्त पिंपळ वृक्ष सर्व शक्तिमान असतो. पूजापाठांमध्ये याचे विशेष महत्त्व असतं. आपल्या धर्मशास्त्रांमध्ये अनेक असे वृक्ष आहेत जे कल्याणकारी असतात, मंगलकारी असतात. जर या वृक्षाला तुम्ही स्पर्श केला तर तुमच्या सर्व प्रकारच्या अडचणी, सर्व प्रकारचे कष्ट हे सर्व समाप्त होतात. विशेषतः गुढीपाडवा हिंदू नववर्षाच्या दिवशी याचा प्रभाव अनेक लाख पटीने जास्त असतो, कारण यावेळी जे अचेतन असतं ते देखील चेतनायुक्त होतो. म्हणजे यावेळी शक्ती आपल्या पृथ्वीलोकात उतरत आहे. म्हणून जितकी झाडं झुडपं आहेत, जीवजंतू आहेत, सर्व प्रकारच्या गोष्टी या सगळ्यांमध्ये प्राण येतो, सर्वांमध्ये शक्ती निहित होते, जागृत होते. त्यामुळे यावेळी कोणीही व्यक्ती झाडांजवळ जाऊन स्पर्श करता, विशेषतः जे देवी स्वरूप झाडं आहेत तिथे जाऊन स्पर्श करतात तर तुमच्या जीवनातील अडचणी, दुःख, वेदना, कष्ट, आजार, व्याधी, भांडणे, जीवनातील मोठमोठ्या समस्या सर्व समाप्त होतात.
कालसर्पदोष, मंगलदोष, शनिदोष, राहुदोष लगेचच आपला प्रभाव दाखवतात आणि सर्व दोष नाहीसे होतात. मी ज्या देववृक्षांबद्दल सांगत आहे ते सगळे वृक्ष तुम्हाला तुमच्या घराच्या आसपास सहज मिळतील. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढील माहिती पाहण्यापूर्वी जर तुम्ही अजूनही कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिलं नसेल तर जय माता लक्ष्मी नक्की लिहा. मित्रांनो, जेव्हा तुम्ही कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिता तेव्हा आम्हाला खूप छान वाटतं आणि तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करता तेव्हा आम्हाला प्रोत्साहन मिळतं, ज्यामुळे आम्ही आणखीन चांगली माहिती घेऊन तुमच्यापुढे येतो. असे कोणते तीन वृक्ष आहेत ज्यांना आपण नवीन वर्षाच्या दिवशी स्पर्श करून यायला हवं? एक विशेष गोष्ट सर्व मित्रांना मी सांगू इच्छिते की हिंदू नववर्षात जितकं शक्य असेल तितकी देववृक्षांची पूजा अवश्य करा. चला मी तुम्हाला सांगते की कोणत्या वृक्षाला स्पर्श केल्याने आपली गरिबी नाहीशी होते. नंबर 1, पहिला जो वृक्ष आहे तो म्हणजे बेलाचा वृक्ष. जो बेलाचा वृक्ष आहे तो माता पार्वतीच्या घामापासून उत्पन्न झालेला आहे. स्कंद पुराणानुसार जी माता पार्वती आहे त्या देवी स्वरूप आहेत, म्हणजेच त्या नवदुर्गेच्या स्वरूपात आहेत. तर स्कंद पुराणांमध्ये म्हटले गेले आहे की जो बेलाचा वृक्ष आहे तो माता पार्वतीच्या घामांपासून उत्पन्न झालेला आहे. त्यांच्या फांदीत पार्वती, मुळात ब्रह्मा, खोडात विष्णू आणि संपूर्ण भागांमध्ये भगवान शंकर वास करतात. संध्याकाळच्या वेळी शिवमंदिराजवळ किंवा नवदुर्गा मंदिराजवळ असलेल्या बेलवृक्षाखाली तुपाचा दिवा लावल्याने व्यक्ती धनवान, गुणवान आणि पराक्रमी बनते. व्यक्तीच्या सर्व प्रकारच्या मनोकामनांची पूर्ती होते. मित्रांनो, मी ज्या दुसऱ्या वनस्पतीबद्दल सांगत आहे ती म्हणजे शमीचा वृक्ष. शमीच्या वृक्षाला जगदंबेचं स्वरूप मानलं जातं. जे शमीचे वृक्ष आहेत ते स्वतः जगदंबेचे स्वरूप आहेत. यावर स्वतः माता जगदंबा साक्षात वास करत असतात. आणि कोणीही व्यक्ती जर संध्याकाळच्या वेळी गुढीपाडवा या नवीन वर्षाच्या दिवशी याच्या खाली तुपाचा दिवा लावते, धूप दाखवतो, तर त्याच्या सर्व प्रकारच्या अडचणी दूर होतात. शमीच्या मुळात सेंदूर घातल्याने व्यक्तीला आरोग्याची प्राप्ती होते. जे लोक दीर्घ आजार आहेत अशा व्यक्तींच्या घरातील सदस्य जे त्यांच्या शरीरावर 7 वेळा सिंदूर फिरवून शमीच्या मुळाशी अर्पण करू शकता, ज्यामुळे त्यांचे रोग लवकर बरे होतील. किंवा जे लोक निरोगी राहू इच्छितात तर त्यांनी शमीच्या मुळात सिंदूर नक्की टाका.
मनोकामना पूर्ती करण्यासाठी मी एक मंत्र सांगत आहे. हा मंत्र बोलताना शमीच्या वृक्षाला स्पर्श करायचा आहे. तुम्ही लगेच नवीन वर्षाच्या वेळी याचा परिणाम पहा. तुमची जी मनोकामना आहे तिची पूर्ती होईल. तुमची जी काही दरिद्रता आहे तर ती समाप्त होईल. मित्रांनो, तिसऱ्या क्रमांकावर जो वृक्ष आहे त्या वृक्षाला सुद्धा देववृक्ष म्हणतात. जो तिसरा वृक्ष आहे तो म्हणजे पारिजात वृक्ष. पारिजात वृक्ष समुद्र मंथनातून उत्पन्न झालेला होता आणि ते देवराज इंद्राच्या नंदनवनात स्थापित करण्यात आला होता. पारिजात वृक्ष भगवान श्रीकृष्णाने मानव कल्याणासाठी पृथ्वी लोकावर आणला होता. जो पारिजात वृक्ष आहे त्यालाही लक्ष्मीचे स्वरूप मानले गेले आहे, कारण माता लक्ष्मीसुद्धा समुद्रमंथनातून उत्पन्न झाले आहे. म्हणून हा वृक्ष माता लक्ष्मीची बहीण म्हणून ओळखला जातो. तर असं म्हटलं जातं की कोणीही मनुष्य त्याच्या शरीरात कितीही थकवा असो, कितीही वेदना असो व त्याच्या काळात जर तुमच्या शरीरात थकवा, वेदना आहे तर पारिजात वृक्षाला संध्याकाळी स्पर्श करून नक्की या. तुम्हाला हवा असेल तर गुढी पाडव्याच्या दिवशी कोणत्याही वेळी जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळी जाऊन त्या वृक्षाला स्पर्श करू शकता. या वृक्षाच्या खाली जर नवीन वर्षात तुपाचा दिवा लावला गेला आणि याच्या मुळात चिमूटभर सिंदूर टाकला गेला तर सर्व प्रकारच्या मनोकामनांची पूर्तता होते. तसेच प्रार्थना देखील नक्की करा की पारिजात वृक्ष आपण देवी स्वरूप आहात, आपण आमच्या सर्व प्रकारच्या अडचणी दूर करा. ग्रहदोष, पितृदोष, गरिबी दोष हे सर्व दोष आपण समाप्त करा. लक्ष्मी स्वतः तुमची बहीण आहे. माता लक्ष्मी आपल्या जीवनात प्रवेश करू अशा प्रकारचा आशीर्वाद आम्हाला द्या. तर जर तुम्हीही लवकरच धनवान व्हायचं स्वप्न पाहत असाल, तुमच्या जीवनात काही इच्छा आहे, काही इच्छा अपूर्ण आहेत, तर या तीन वृक्षांविषयी सांगितलेले आहे. या तीन वृक्षाला या गुढी पाडव्याच्या दिवशी स्पर्श करू शकता आणि जर एखाद्या व्यक्तीने हे तीनही वृक्ष स्पर्श केले तर अशा व्यक्तीचे कार्य होईल, अशा व्यक्तींची मनोकामना पूर्ती होईल. म्हणून मनोकामना पूर्ती करण्यासाठी, कार्यात प्रगती मिळवण्यासाठी, आपले नशीब उजळवण्यासाठी, झोपलेले भाग्य जागवण्यासाठी गुढीपाडवा या नवीन वर्षात हे उपाय नक्की करा. मित्रांनो, हे उपाय म्हणजेच सोन्याहून पिवळं ठरेल, ते तुमचं जीवन घडवून टाकेल, तुमच्या जीवनातील अडचणी दूर करेल.
मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया पुढच्या वनस्पतीबद्दल. आवळा, तुळस आणि केळीच्या झाडांवर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास मानला जातो. खरं तर तुळशीच्या रोपाजवळ रोज दिवा लावायला हवा. आवळ्याची पूजा एकादशीला केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि केळीच्या झाडाची पूजा प्रत्येक गुरुवारी केली जाते. प्रत्येक गुरुवारी केळीच्या झाडावर हळद मिसळलेले पाणी अर्पण केल्याने तुम्हाला खूप सुखाची प्राप्ती होते. दुर्वा. दुर्वा गणपती बाप्पाला सर्वात जास्त प्रिय आहेत. प्रत्येक बुधवारी हळद लावून दुर्वा गणेशजींना अर्पण केल्याने तुमच्या कामात येणाऱ्या सर्व प्रकारच्या अडचणी दूर होतात आणि तुम्हाला शुभ लाभाची प्राप्ती होते. मित्रांनो, तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही जर माता लक्ष्मीचे खरे भक्त असाल, तुम्हाला माता लक्ष्मीचे प्रेम, आपुलकी, आशीर्वाद मिळवायचा असेल तर लवकरात लवकर चॅनेलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय महालक्ष्मी नक्की लिहा, ज्यामुळे पुढचे येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम. जय श्री हनुमान. जय श्री कृष्ण. जय माता लक्ष्मी.